Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. Guruchya batmyanचा ऑन the spot report करत असताना रिपोर्ट करत असताना छत्रपती शिवाजी संग्रहालय परिसरामध्ये वाघनखे येणार आहेत आणि त्या अनुषंगानं तयारी काय काय करण्यात येत आहे या संदर्भात देखील आपण बोलणार आहोत. एकूणच या सर्व घडामोडी घडत असताना एक सातारकर नागरिक म्हणून पत्रकार विशाल कदम यांच्याशी देखील Guruchya batmya संवाद साधत आहेत. नेमकं ह्या संपूर्ण आढाव्यामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे हे आपण आता जाणून घेऊयात.
सातारा ही मराठ्यांची राजधानी आहे. या राजधानीला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. या राजधानीतील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये वाघनख्या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येणार आहेत असं सांगण्यात येते. त्या अनुषंगाने प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने कारवाई सुरू केलेली आहे. त्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला एक इमारत नव्हती. आत्ता जी इमारत आहे ही हजारीमाळावर नवीन झालेली इमारत आहे. पूर्वीची इमारत शेतकरी निवासमध्ये भाड्याच्या इमारतीमध्ये ती भरत होती. नव्याने इमारत झालेली होती ती देशावर जे कोरोनाचं संकट आलं होतं त्या काळात या इमारतीत जम्बो हॉस्पिटल एक गरज म्हणून सुरू केले होते. त्या जम्बो हॉस्पिटलमुळे अनेकांचे त्या वेळी जीवही वाचले गेले. त्यानंतर हे जम्बो हॉस्पिटल संग्रहालयाच्या मध्ये रूपांतरित करण्यामध्ये मोठा पाठपुरावा संग्रहालयाचे अधीक्षक प्रवीण शिंदे असतील व प्रशासनाच्या वतीने सातारकरांच्या इतिहासप्रेमींनीही केला. त्यानंतर प्रथमच या संग्रहालयात थेट इंग्लंडहून वाघनखे येत आहेत. या वाघनख्याच्या अनुषंगानं प्रशासनाने अनेक बैठका घेतलेल्या आहेत. तयारी जय्यत सुरू आहे. त्या तयारीचाच एक भाग म्हणून या परिसरात असलेल्या अतिक्रमित टपऱ्या व हॉकर्स धारकांच्या ज्या हातगाड्या आहेत, स्टॉल आहेत, ते हटवण्याचे काम आज पालिकेच्या अतिक्रमण विभागाने घेतलेलं आहे. त्यामुळं आता येणाऱ्या वाघनख्या असतील या पाहण्यासाठी सातारकर जेव्हा येतील तेव्हा हा परिसर जरा मोकळा असावा, कारण दहा महिने या वाघनख्या राहणार आहेत. पर्यटकांची व इतिहासप्रेमींची गर्दी होणार आहे. जसं जसं मा लोकांना माहिती पडेल तसं तसं या वाघनख्या पाहण्यासाठी संग्रहालयामध्ये शिवप्रेमी, इतिहासप्रेमी येणार आहेत. त्याचाच हा भाग कारवाईचा एक होता असं मला वाटतं.